महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल काहीच सांगता येत नाही. तर 100 कोटी वसुलीच्या जुन्या प्रकरणाला पुन्हा एकदा नवीन वळण आलं आहे. त्यात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जुन्या प्रकरणावर नवं राजकारण सुरू झालं आहे. मविआ सरकारच्या काळात तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांवर 100 कोटींच्या वसुलीच्या आरोपांवर चांगलाच वाद पेटला आहे. 25 फेब्रुवारी 2021 रोजी रिलायन्स इंडस्ट्रीचे चेअरमन मुकेश अंबानी यांच्या अंटेलिया घराजवळ स्फोटकांनी भरलेली गाडी ठेवल्याप्रकरणी आणि मनसुख हिरेन खून प्रकरणातील आरोपी सचिन वझे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. तुरुंगवास भोगत असलेले सचिन वझे यांना उपचारासाठी रुग्णालयात आणलेले असताना त्यांनी अनिल देशमुख यांच्यावरती धक्कादायक आरोप केलेले आहेत.
जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है उधर। पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी फडणवीस साहब को एक लेटर लिखा हुआ है। सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है। मैंने सारे इसको सारे एविडेंस उनको दे दिए हैं। मैंने सारे एविडेंस मैंने दे दिए। मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है।
तर यावरती अनिल देशमुख म्हटले आहेत की मुंबई उच्च न्यायालयाने सचिन वझेबद्दल हे स्पष्ट केले होते की हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा व्यक्ती आहे. आतापर्यंत 2 खुनाच्या प्रकरणात सचिन वझे यांना अटक करण्यात आली. आताही एक खुनाच्या गुन्ह्यात ते तुरुंगात आहेत. सचिन वझे हे विश्वास ठेवण्यालायक व्यक्ती नाही असं उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. मग अशा या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या सचिन वझेला हाताखाली धरून देवेंद्र फडणवीस हे माझ्यावरती आरोप करायला लावत आहेत. तर मी तो बाईट बघितला आणि तुरुंगात असलेली लोक बाईट देत आहेत. त्यांनी तुरुंगातून पत्र पाठवलेले आहे, त्यामुळे गृहमंत्र्यांचे तुरुंगातील लोकांशी संपर्क आहे. सचिन वझे मला कधीच भेटले नाहीत आणि कधी त्यांचा माझा संबंध पण आला नाही, असा जयंत पाटील यांनी या प्रकरणावरून देवेंद्र फडणवीस यांना टोला लावला आहे. तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे माझे हितचिंतक आहेत, तसे काही असेल तर ते कळवतीलच, अशी मिश्किल टिप्पणी पण जयंत पाटील यांनी केली आहे. आता वझेंनी केलेल्या आरोपानंतर देवेंद्र फडणवीस यांनी जे काही समोर येत आहे त्या संदर्भात आम्ही योग्य ती चौकशी करू असे माध्यमांना बोलताना म्हटलेले आहे. तर या आरोपानंतर महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलेलं आहे. एकीकडे शेतकरी आत्महत्या करत आहेत तर दुसरीकडे तरुण मुले बेरोजगार आहेत. या महत्त्वाच्या मुद्द्यांवर ना विरोधक बोलत आहेत ना सत्ताधारी बोलत आहेत आणि याच राजकारणी लोकांना मतदान करणारे हा तमाशा शांतपणे बघत आहेत. अशा प्रकारचं काही चित्र सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दिसत आहे.